नमस्कार. भारतीय संस्कृतीमध्ये प्रत्येक सणामागे एक गूढ संदेश दडलेला आहे. त्यापैकीच एक सण म्हणजे कोजागिरी पौर्णिमा. चंद्राच्या शीतल प्रकाशामध्ये न्हालेली ही रात्र फक्त धार्मिकच नाही, तर आरोग्यदायी, कौटुंबिक आणि आध्यात्मिक दृष्टीने देखील महत्त्वाचे आहे. अश्विन महिन्यामधील पौर्णिमेला देवी लक्ष्मी पृथ्वीवर भ्रमण करते अशी श्रद्धा आहे आणि ती विचारते की कोण जागरती म्हणजे काय, तर कोण जागा आहे? हा प्रश्न फक्त एका रात्रीपुरता नाही बरं का. हा आपल्याला आयुष्यभर सतर्क राहण्याची, सजग राहण्याची आठवण करून देत असतो. या कोजागिरी सणामध्ये दूध पिण्याची देखील एक प्रथा आहे. कारण या ऋतूमध्ये पावसाळा संपून हिवाळ्याची सुरुवात होत असते आणि बदलत्या ऋतूत शरीराला रोगप्रतिकारक शक्ती मिळावी म्हणून मसालेदार दूध पिणं हे आरोग्यदायी मानलं जातं. चंद्राखालचं हे दूध म्हणजे आरोग्य, शांतता आणि समाधानाचं प्रतीक. या दिवशी चंद्र आपल्या पूर्ण रूपामध्ये असतो, त्यामुळे त्याची ती किरणे या दुधामध्ये पडली की ते आणखी आरोग्यदायी होतात असं म्हटलं जातं. त्याचप्रमाणे कोजागिरी पौर्णिमा हा फक्त धनाची प्रार्थना करणारा सण नाही, तर एकत्रितपणे कौटुंबिक जिव्हाळा आणि आनंदाचा उत्सव आहे. या रात्री लोक एकत्र येऊन गाणी म्हणतात, कथा सांगतात, खेळ खेळतात. कारण खरी संपत्ती ही फक्त पैसा नसून प्रेम, नाती, समाधान हीच आहे. प्राचीन काळी तर राजे, सरदार हे लोक आपल्या प्रजेसोबत चंद्रप्रकाशात हा सण साजरा करत. जनतेसोबत जागरण ही परंपरा होती. यामागील तत्त्वज्ञान असं की राजा आणि प्रजा हे दोघेही जागृत राहिली तर समाज सुखी होतो. अशा प्रकारे त्या काळी कोजागिरी पौर्णिमा साजरी केली जाईल. लक्ष्मी म्हणजे फक्त धन नाही, तर चांगले आरोग्य, चांगले विचार, कर्तव्याची जाणीव, प्रेम आणि एकमेकांची साथ हेही लक्ष्मीचं स्वरूप आहे. लक्ष्मी माता आपल्याला को जागरती म्हणजे फक्त झोपेतून जागं राहणं असं सांगत नाही, तर आपण आपल्या कर्तव्याबद्दल जागे आहोत का? आपल्या विचारांबद्दल सजग आहोत का? सामाजिक जबाबदाऱ्यांविषयी सतर्क आहोत का? हे सर्व प्रश्न विचारत असते. म्हणूनच या सणाचा खरा संदेश असा आहे की आपण जीवनात जागृत राहूया, कर्तव्यनिष्ठ राहू आणि सकारात्मकतेने जीवन जगूया. तर ही कोजागिरी पौर्णिमा तुमच्या जीवनात सुख, शांती, आरोग्य आणि समृद्धी घेऊन येवो अशी आपण आणि आपलं कुटुंब या पवित्र सणाच्या आशीर्वादाने आणि माता लक्ष्मीच्या कृपेने नेहमी आनंदी आणि भरभराटीत राहो.
तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. कोजागिरी पौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा.